नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. मी अनुज कृष्णा आपल्या कृष्णासंगे आषाढी या सिरीजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. या आधीच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं की माऊलींची पालखी दिवे घाटातून सासवडच्या दिशेने मार्गस्थ होती, तर माऊलींचा मुक्काम सासवड येथे होता. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की दिंडीतील वारकऱ्यांचं नियोजन कसं असतं, कशा प्रकारे राहतात. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर माऊली पुण्यातून निघल्याच्या नंतर सर्व दिंडी सासवडला विसावा घेतात. तर इथे 2 दिवसाचा मुक्काम असतो सासवडमध्ये सर्व दिंड्यांचा आणि वारकऱ्यांचा, आणि माऊलींचा पण इथे 2 दिवसाचा मुक्काम असतो. तर वारकरी इथे कसे राहतात ते आपण बघूया. राहुट्यामध्ये इथं त्यांना अशा प्रकारच्या राहुट्या केलेल्या असतात इथं, तर आपण बघूया. तर म्हणजे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथे वारकरी राहतात राहुट्यामध्ये, बघू शकता तुम्ही इकडे मागं.
महाराष्ट्रामध्ये दिंड्यांची एकूण संख्या 1000पेक्षा जास्त आहे. त्यापैकी काही दिंड्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यासोबत असतात आणि काही दिंड्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यासोबत असतात. अशा दिंडीतील वारकऱ्यांचं जीवन कसं असतं, पूर्ण दिंडीचं आयोजन कशा प्रकारे केलं जातं, त्यांची राहण्याची, खाण्याची आणि आरोग्याची या सर्व व्यवस्था दिंडीमध्ये कशा प्रकारे त्यांना पुरवल्या जातात ते आज आपण बघणार आहोत. अशाच प्रकारची एक दिंडी आहे, तर ऐकूया आपण अशाच प्रकारच्या एका दिंडीतील वारकऱ्याकडून ऐकूया त्यांचे अनुभव.
रामकृष्ण हरी माऊली.
आपले कुठले दिंडी आहे माऊली?
बीडवरून.
नियोजन असतं तुमचे आचार्य वगैरे, स्वयंपाक किती लोकांचा?
कमीत कमी 500 लोक असतात. आणि दुसरी गोष्ट, या दिंडीची इतकी व्यवस्था आहे की सगळे लोक की ह्या दिंडीला नावावर चालतात. इथं सगळी जेवणाचे कोणाचे पैसे घेतले नाही, सगळे वेळेवर दिले जाते. आणि दुसरी गोष्ट, इतकी सहकार्य, गोरगरिबाला त्रास नाही. कोणी पैसे नाही दिले तरी आम्ही दिंडीत सहकार्य करून घेतो. समभाव दिंडी आहे.
रामकृष्ण सेवा प्रतिष्ठान म्हणून संचलित पंढरपूर म्हणून आमची संस्था आहे. या संस्थेमार्फत आम्ही दीन दुबळ्यांची सेवा कशी करायची या दिंडीच्या माध्यमातून करतो. सगळ्या समाजाचे घटक आमच्या बरोबर आहे. त्याचं वैशिष्ट्य निवाऱ्याची उपलब्धता संस्थेमार्फत करून दिली जाते. रामकृष्ण महाराज वरपगावकर यांच्या पुण्याने आमचं हे होत आहे आणि माऊलीचे पण आशीर्वाद आमच्याकडे भरभरून आहेत. इवलेसे रोप लावले द्वारे, त्याचा विलू गेला गगनावरी, असे आमची रूपरेषा झाली. आणि आम्ही आता 10 गुंठे आम्ही पंढरपूरला लवकरात लवकर दीपावलीनंतर आम्ही निवाऱ्याची सोय करतोय. त्याचा पायाभरणीचा कार्यक्रम आम्ही दीपावलीनंतर लगेच करणार आहेत.
म्हणजे पंढरपूरला वैयक्तिक तुम्ही जागा वगैरे?
जागा वगैरे 10 गुंठे आम्ही जागा वाखरी शिवारामध्ये घेतलेली आहे, करत आहोत. त्यांचं मार्गदर्शन लाभत आहे आणि स्वयंपाकाचं ह्याचा व्यवस्थित नियोजन आहे. लोक आमच्या दिंडीत 50 तरी वाढतात.
मी दरवर्षी साधू शिवरामपुरी आश्रम या दिंडीला अन्नदान करतो. आम्हाला खूप आनंद होतो. वर्षातनं म्हणजे पुण्यातून येऊन सासवडमध्ये करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ते भाग्य आम्हाला लाभलंय. या सगळ्यांचे मी खूप आभारी मानते की आज आम्ही 18 वर्ष झालं अन्नदान करतो, पण इतकं छान वाटतं इथं आल्यावर की खरंच हा लाखोंचा सोहळा आहे ना, खरंच खूप म्हणजे याच्याबद्दल जितकं बोलू आपण तेवढं कमी.
जय रामकृष्ण हरी.
कृष्णा.
रामकृष्ण रे माऊली.
रामकृष्ण हरी.
तर आपली कुठे दिंडी आहे माऊली?
दिंडी आमचे 400 माणसे बीडची.
बर, बीड साईडची दिंडी आहे ना? किती माणसाचा स्वयंपाक आपला चालू असतो?
400.
400 माणसाचा स्वयंपाक सगळं तुम्ही एकटे हँडल करता?
हो.
तर अशा प्रकारे लाखो वारकरी मजल दर मजल करत लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरीच्या वाटेवर भक्तिभावाने वाटचाल करत असतात. युगानुयुगे चालत आलेली ही वारी संत ज्ञानेश्वरांच्या समाधीनंतर या वारीला एक विशिष्ट महत्त्व प्राप्त झाले आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या दोन पालख्या वेगवेगळ्या मार्गाने पंढरीच्या वाटेवर चालत असतात. तर माऊली, आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.